मित्र आणि मैत्रिणींनो, हे तर शंभर टक्के खरं आहे की आपलं वर्तमान आणि आपलं भविष्य कसं असणार आहे हे आपल्या नशिबावर, मेहनतीवर आणि वेळोवेळी घेतलेल्या डिसिजनवर अवलंबून असतं. पण तरीसुद्धा वास्तुशास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितलेल्या आहेत ज्या आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणत असतात. आता बघा, फेंगशुई. फेंगशुई सुद्धा वास्तुशास्त्राचाच एक प्रकार आहे आणि यामध्येच अशा काही वस्तूंचं वर्णन केले गेलेलं आहे ज्या वस्तू आपल्या आयुष्याला व्यवस्थित वळण द्यायला मदत करू शकतात. आणि अशाच एका वस्तूबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि ती वस्तू म्हणजे गजमूर्ती. तर आपण त्याला गजमूर्ती म्हणतो, गजांत लक्ष्मी म्हणतो, gajalakshmi म्हणतो. गजमूर्तींची जोडी आपल्या घरामध्ये, घरातल्या मंदिरामध्ये ठेवल्याने काय चमत्कार होतात आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना कशी करावी आपल्या घरामध्ये, अ, नवीन मूर्ती आणली तर, तेही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा, मी, अ, फुलं सगळे झाडांचे काढून आणलेत, फुलांची झाडं लावलेली आहेत मी गार्डनमध्ये. असं आपल्या किचन गार्डनमध्ये, अ, फुलांची झाडं लावली आणि थोडीशी आपल्याला फ्रेश फ्रेश फुलं मिळतात देवासाठी, कारण बाजारामध्ये आमच्या इथं फुलं व्यवस्थित मिळत नाही आणि जरी मिळाले तरी ते दोन तीन दिवसाचे शिळे मिळतात. ते फुलावाले जे असतात ते थोडंसं पाणी मारून ओल्या कपड्यामध्ये तसेच ठेवतात, दोन तीन दिवसाचे ते आपल्याला आणायला लागतात देवांसाठी. आणि देवी लक्ष्मीला मोगऱ्याच्या, अ, फुलांचा गजरा, वेणी हे किती प्रिय आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे मी, अ, मोगऱ्याच्या झाडाचे असे फुलं काढले आणि असे गजरे बनवले मस्त. तर मंडळी, मला असं देवांचं सजावट करायला, पूजा करायला खूप आवडतं. घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण राहतं आणि मनाला पण एकदम पॉझिटिव्ह फील होतं, मन प्रसन्न राहतं दिवसभर. तर, अ, मी पहिले व्लॉगिंगचे व्हिडिओ टाकायचे आपल्या चॅनलवरती, पण, अ, मला हे देवांचं आवडतं त्यामुळे मी, अ, हे देवांचे व्हिडिओ टाकायला लागले. हा टॉपिक चूज केला मी. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की यूट्यूबवरती आपल्याला एकच कंटेंट टाकावं लागतं, डबल जर टाकलं तर आपले व्हिडिओ चालत नाही आणि त्यामुळं मी काय केलं, देवांचे व्हिडिओ टाकायला लागले. तर मंडळी, तुम्हाला हे माझे देवांचे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण, अ, माझ्या बऱ्याचशा ताई असं बोलतात की तुमचे डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करा, व्लॉग, अ, शेअर करा, पण मिक्स कंटेंट हे चालत नाही ना. त्यामुळे मी हे देवांच्या व्हिडिओमध्येच थोडंफार असं देवांची मी कशी तयारी करते, साफसफाई कसं करते आपल्या घरामध्ये जेणेकरून पॉझिटिव्हिटी टिकून राहील, हे मिक्स करत असते या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, गजरे माझे तयार करून झाले आता. आणि मोगऱ्याच्या फुलांचा गजरा, वेणी देवी लक्ष्मीला किती प्रिय आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे मी मोगऱ्याच्या फुलांची अशी वेणी म्हणजे गजरा बनवत असते. तर मी गजरे बनवून झाले आणि त्यानंतर आता तुम्हाला गजांत लक्ष्मी दाखवते, माझी gajalakshmi आणि लक्ष्मीची मूर्ती. तर याला, अ, विग्रह बोलतात, कधी पण मूर्ती म्हणत नाही. आपण जेव्हा विकत घेतो मूर्ती त्यावेळेस ती मूर्तीच असते आणि आपल्या घरामध्ये आणून त्याचे जेव्हा आपण प्राण प्रतिष्ठा करतो विधिवत, त्यामध्ये प्राण आणतो, त्यावेळेस त्यांना विग्रह असं बोलतात. तर gajalakshmi दाखवते माझी मी तुम्हाला. तर gajalakshmi हे मला दिवाळीच्या वेळेस मी खरेदी केले होते आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा मी केली होती, पण मी व्हिडिओ दाखवला नव्हता, व्हिडिओ शूट केलाच नव्हता, कारण दिवाळीमध्ये खूप घाई गडबड असते, सगळं पाहुणे रावळे सगळं आवरायचं असतं, तर मी व्हिडिओ शेअर केला नव्हता. त्यामुळे म्हटलं आता मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते. तर हे गजांत लक्ष्मी मला gajalakshmi दीड हजाराला पडले होते काहीतरी, साडे चौदाशे पंधराशेला काहीतरी. आणि जी माता लक्ष्मीचा विग्रह आहे तर हा मला बाराशे रुपयाला पडला होता. तर gajalakshmi तुम्ही दिवाळीच्या वेळेस खरेदी करून त्यांची तुम्ही प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये करू शकता किंवा एखाद्या शुक्रवारी मंगळवारी सुद्धा घेऊन तुम्ही त्यांची स्थापना करू शकता घरामध्ये. फक्त देवीचा वार असला पाहिजे. तर त्यांचा अभिषेक कसा घालायचा, विधिवत पूजा कशी करायची ते दाखवते मी तुम्हाला आधी, त्यानंतर त्याचं महत्त्व सुद्धा सांगणार आहे मी नंतर. तर इथे मी थोडेसे तांदूळ घेतले, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं आणि दिवा प्रज्वलित करून घेते. तर कुठलीही पूजा करायची म्हटलं ना आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला पूजा करायची असते. दिवा खाली कधी ठेवायचा नसतो, कापडावर, नागणीच्या पानावर किंवा तांदळावरती ठेवायचा असतो. तर मी दिवा प्रज्वलित करून घेतला. तर हा गजांत लक्ष्मी gajalakshmi दिवा आहे माझ्याकडं, तर हा सुद्धा मी घेतलेला आहे, हा सुद्धा खूप शुभ असतो. तर ही जी पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे ही पूजा तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा केली तर खूपच चांगलं असतं. दर शुक्रवारी सुद्धा तुम्ही अशी पूजा करू शकता छोटीशी. तर इथे मी दिवा प्रज्वलित केला, हळदी कुंकू वाहिलं, फूल व्हायचं, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आणि मोगऱ्यांच्या फुलांची जी वेणी बनवलेली आहे, गजरा बनवलाय तो आपण देवाला असं वाहिलं ना किती छान वाटतंय, तुम्ही बघू शकता. आणि सेफ्टी पिनामध्ये सुद्धा मी फुलं घातलेली आहेत असे, तर ते पण किती छान वाटते. तर आपण देवांना जितकं सजवू ना तितकं सजवायचं असतं, एकदम घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहतं आणि मनाला तर एकदम मस्त वाटतं. तर रोजची देवपूजा पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जो मंगल कलश आहे माझ्या मंदिरामध्ये त्याला पण मी गजरा घातलेला आहे म्हणजे वेणी. आणि रोजची पूजा पण झालेली आहे, गणपती बाप्पांची पण पूजा झालेली आहे. तर मी मंदिरामध्येच गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे, त्यामुळे मी गणपती बाप्पांची पूजा इथं तुम्हाला दाखवत नाही. तर माता लक्ष्मीची तुम्ही नवीन जर मूर्ती आणली, विग्रह आणला तर त्याची स्थापना कशी करायची विधिवत ते पण दाखवते मी तुम्हाला. तर माता लक्ष्मीचा विग्रह हा तुम्ही आणायचा आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने, पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं, त्यांनी आंघोळ घाला किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता, जसं की मी आत्ता घालतीये. कुठलाही देवांचा विग्रह घरात आणल्यानंतर आपण मंदिरामध्ये त्याची स्थापना तशीच नसती करायची, त्याला पंचामृताने अभिषेक घालायचा असतो आणि मगच आपण त्याला घरामध्ये मंदिरामध्ये स्थापन करायचं असतं.
तर मी आधी पाण्याने अभिषेक घातला देवीला, त्यानंतर पंचामृताने पुन्हा पाण्याने असा अभिषेक घालतीये. आणि देवी लक्ष्मीला हळदी कुंकू हे खूप प्रिय आहे, तर मी हळदीने सुद्धा आणि कुंकवाने सुद्धा अभिषेक घालतीये. नुसतं आपण पंचामृताने अभिषेक घालायचा असला तर फक्त पाणी, पंचामृत आणि पाण्याने अभिषेक घालायचा असं करायचं असतं. हळदी कुंकवाने जर घालायचं असलं तुम्हाला अभिषेक तर तुम्ही पाणी, पंचामृत, पाणी आणि त्यानंतर हळदी कुंकू आणि नंतर पुन्हा पाणी असं अभिषेक घालायचा असतो. तर देवी लक्ष्मी किती सुंदर वाटते तुम्ही बघू शकता, एकदम रूप असं उठून वाटतंय. आणि माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती कमळात बसलेलीच असावी. कमळामध्ये माता लक्ष्मी असलेली खूप शुभ असती आणि बसलेलीच असावी. तुम्ही फोटो जरी घेतला तरी तो उभा कधीच नसू नये, बसलेल्याच अवस्थेत असावा. आता तुम्ही देवीची पूजा करायला लागल्यानंतर देवीच्या खाली नेहमी तुम्ही अष्टदल कमल काढायचं असतं. भले तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये मंगल कलश ठेवा, त्या खाली सुद्धा अष्टदल कमल काढायचं असतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी कसं काढते, सोपी पद्धत आहे एकदम. तसं तर अष्टदल कमल खूप प्रकारे काढलं जातं, पण ही एकदम सोपी पद्धत आहे. तर मी एका पाटावरती अष्टदल कमल काढून घेतलं, त्यावरती पुन्हा एक छोटासा पाट ठेवलाय. म्हणजे काय होतं, देवी लक्ष्मीचा जो विग्रह आहे तो असा उंच वाटतो आणि पूजा एकदम छान वाटते. असं खाली जर ठेवले आपण विग्रह तर तो एकदम असं काय होतं, बसकं वाटतं. त्यामुळं मी इथं छोटा पुन्हा पाट ठेवलाय, त्यावरती पुन्हा आसन ठेवलंय, वस्त्र टाकलंय, थोडेसे तांदूळ ठेवले, तांदळावरती पण हळदी कुंकू वाहिलंय आणि देवी लक्ष्मीला स्थान दिलं. देवी लक्ष्मीला हळदी कुंकू वाहिलं. आणि मी सगळ्या देवांच्या विग्रहांसाठी असे छोटे छोटे माळी आणलेली आहे, तर ती माळ घातली आणि फुल वाहिलं. आता आपण कुठलीही घरामध्ये मूर्ती आणली तर त्याची प्राणप्रतिष्ठा ही करावीच लागते आपल्याला. जसं की आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो घरामध्ये, त्यावेळेस सुद्धा त्यांची प्राणप्रतिष्ठा ही करावी लागते. ते कसं, जसं की मी आता देवी लक्ष्मीचा जो विग्रह आहे त्याला मी अभिषेक घातला. अभिषेक घातल्यानंतर आपण देवी लक्ष्मीच्या जो विग्रह आहे त्याच्या छातीवर हात ठेवायचा आणि मंत्र बोलायचा आहे. जो मंत्र असेल महालक्ष्मीचा ते तुम्ही बोला, तुम्हाला येत असेल तो बोला, किंवा ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र सुद्धा तुम्ही महालक्ष्मीचा सोळा वेळा म्हणायचा आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या विग्रहाला, गजांत लक्ष्मीला म्हणजे गजलक्ष्मीला, गजलक्ष्मीचे जे विग्रह आहेत त्यांना अभिषेक घालताना सुद्धा या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि देवीला प्रार्थना करायची, हे देवी लक्ष्मी माता, माझ्या घरामध्ये तुझा वास हमेशा राहू दे, माझ्या घरावर परिवारावर तुझी कृपादृष्टी हमेशा राहू दे, तुझ्या कृपेने माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य हमेशा नांदू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आता बघा, माता लक्ष्मीच्या विग्रहावर जसं मी अभिषेक घातला त्याच प्रकारे आपल्याला हत्तींना म्हणजे गजलक्ष्मींना सुद्धा अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि देवी लक्ष्मीजवळ त्यांना स्थान द्यायचं. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगते बघा, तर हे gajalakshmi आहेत, हे असे समोरासमोर कधीही ठेवायचे नसतेत. बघा, समोरासमोर जर ठेवले तर आपल्या घरामध्ये कलह वाढतात असं म्हणतात, त्यामुळे अशा तिरके अवस्थेत ठेवायचे असतात. तुम्हाला मी ठेवून दाखवते. तिरके ठेवायचे असतात gajalakshmi हे, हे तुम्ही बघू शकता. देवी लक्ष्मीचा विग्रह ठेवलेला आहे त्याच्या समोर किंवा मंदिरामध्ये असे तिरके अवस्थेत ठेवायचे असतात, एकदम समोरासमोर नसते ठेवायचे कधी. आणि हत्ती खरेदी करताना कधीही लक्षात ठेवायचं, हत्तींचा उजवा पाय पुढे टाकताना असावा. हत्तींचा उजवा पाय पुढे टाकताना असल्यावर असं बोलतात की प्रगतीचं प्रतीक आहे, आपली प्रगती होणार आहे, होत आहे असं प्रतीक असतं. त्यामुळे हत्तींचा पाय उजवा पाय पुढे टाकताना असावा आणि हत्तीमध्ये कुठं छेद नसावं, भरीव असावेत. अशा प्रकारे तुम्ही छोटे घ्या, तीन इंचापर्यंत आपण हत्ती घ्यायचे असतात आपल्या मंदिरामध्ये. तर तीन इंचापेक्षा तुम्ही छोटेही घेऊ शकता, पण भरीव घ्या, असे छिद्र वगैरे असलेले घेऊ नका. आणि तुम्हाला मोठे जर घ्यायचे असतील शोपीस म्हणून तर तुम्ही हॉलमध्ये ठेवण्यासाठी मोठाले पण घेऊ शकता. तर पितळेचे नाही घेतले, दुसरे जरी घेतले तुम्ही दुसऱ्या मेटलमध्ये तरी पण चालतील. मोठाले तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता शोपीस म्हणून, तेही खूप शुभ असतं. पण मंदिरामध्ये ठेवायचं म्हटलं की तुम्ही छोटेच घ्या तीन इंचापर्यंत. आता गजलक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहायचं आणि तुम्ही या पूजेमध्ये श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्रही ठेवू शकता, कवड्या आहेत कवड्याही ठेवू शकता. तर अशी पूजा तुम्ही दर शुक्रवारी जर मांडली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो आणि हत्ती ज्याच्या घरामध्ये असतील त्याच्या घरामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्या परिवारावर हमेशा राहतो असं बोलतात. हत्ती हे वैभवाचं प्रतीक आहे. तर कुठलंही मोठं मंदिर असू द्या, कुठला मोठा राजवाडा असू द्या किंवा महल असू द्या राजाचा, त्याच्या दारामध्ये दोन हत्ती हे असतातच. मोठाले म्हणजे मूर्तीच्या रूपामध्ये असू द्या किंवा ओरिजिनल असू द्या, तर त्यांच्या दारामध्ये हत्ती हे असायचेच आणि मंदिराच्या दारामध्ये सुद्धा हत्ती असतातच. आपल्या घरामध्ये आपण पितळेची मूर्ती, लाकडाची मूर्ती सुद्धा ठेवू शकतो आणि श-, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम-, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही चांदीची सुद्धा घेऊ शकता. चांदीची घेतलेली सुद्धा खूप शुभ असतं, पण शक्य न सगळ्यांनाच काही शक्य होत नाही. यथाशक्तीनुसार आपण लाकडाची घेऊ शकतो, पितळेचीही घेऊ शकतो. तर आपल्या घरामध्ये आपण हत्तीची मूर्ती ठेवल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते आणि त्या सकारात्मकतेमुळे आपल्याला वैभवाचे रस्ते दिसू लागतात आणि आपण त्या वैभवाच्या रस्त्याकडे वाटचाल करू लागतो. मंडळी, तुम्ही जर आर्थिक संकटातून, अ, जात असाल किंवा तुमचे खर्च जास्त आणि तुमची इन्कम जर कमी असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही हत्तींच्या दोन मूर्ती म्हणजे दोन हत्ती नक्की घेऊन या जोडीने आणि त्यांची स्थापना करून त्यांचं पूजन नक्की करत जावा. आणि शक्य असेल तर तुम्ही तुमच्या दारामध्ये मोठाल्या हत्तींच्या मूर्तीसुद्धा घेऊन येऊ शकता आणि शक्य नसेल तर तुमच्या मंदिरामध्ये छोटाल्या तुम्ही मूर्ती त्या पण घेऊन येऊ शकता.
असं केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता तर अजिबात राहतच नाही, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी टिकून राहते आणि आपल्या घरामध्ये पैशांचा प्रवाह वाढू लागतो. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी आलेली ती टिकून राहते. तुम्ही पूर्वीच्या काळीचे मोठमोठाले राजे महाराजांचे जे महल आहेत ते तर पाहिलेच असतील, त्याच्या दारामध्ये तुम्ही हत्ती पाहिलेच असतील. तर हे हत्ती याच कारणाने ठेवायचे ते की महालामध्ये घरामध्ये नकारात्मकता अजिबात प्रवेश करू नये हाच उद्देश असायचा. तर अशा या गजांत लक्ष्मीची आपण स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतो. आणि नित्यसेवेचं जे मंत्राचं पुस्तक आहे ते तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की ठेवा. सगळे मंत्र स्तोत्र त्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आपण सोळा माळी. त्यानंतर पुरुष सुक्तासुद्धा तुम्ही म्हणायचं आहे एक वेळा. तुम्ही फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. आणि जे माता लक्ष्मीचं मंत्र आहे ते तर तुम्ही अभिषेक घालतापासून तुम्ही ते मंत्र म्हणायचं आहे. आणि काहीच नाही आहे तर तुम्ही माता लक्ष्मीचं हे मंत्र म्हटलं तरी चालतं. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंडळी, देवी लक्ष्मीला सजावट आणि स्वच्छता ही खूप आवडत असते. तर आपल्या घरामध्ये आपण नेहमी स्वच्छता ठेवावी, सजवावं, जितकं होईल तितकं आपलं घर सजवलेलं ठेवावं, उंबरठा सजवलेला ठेवावा. आणि रोजची देवपूजा जर आपण अशी छानपैकी जर केली ना, एकदम मस्त सजवलं ना, तर देवी लक्ष्मी सगळे देव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असतात. तर अशी छोटीशी मी पूजा केलेली आहे, छानपैकी सजवले. आणि तुम्ही बघू शकता जेवढे मी दिवे लावलेले आहेत पूजेमध्ये, वरच्या मंदिरामध्ये, तर सगळ्या दिव्यामध्ये फुलं तयार झालेत. प्रत्येक दिव्यामध्ये एक दोन एक दोन फुलं असे तयार झालेले आहेत. असं फुलं जर तयार झाले ना दिव्यामध्ये, असं बोलतात की आपली पूजा देवापर्यंत पोहोचलेली आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्या दिव्यामध्ये फुलं तयार झालेली आहेत. तर मला देवांची पूजा करायला, देव सजवायला, मंदिर सजवायला खूप आवडतं. त्यामुळेच मी व्लॉगिंग सोडून हे कंटेंट चूज केलेलं आहे आणि मी देवांचे व्हिडिओ टाकायला लागले. तर तुम्हाला हे माझे देवांचे व्हिडिओ आवडतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण gajalakshmiची, माता लक्ष्मीची आपण नवीन मूर्ती आणल्यानंतर कशी स्थापना करायची आहे, कशी प्राणप्रतिष्ठा करायची आहे आपल्या घरामध्ये, ते तुम्हाला मी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.